सर्वांना स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळेजण कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असताना. तर बघा, मी आज काय आणलंय, पाणीपुरी आणलेली आहे. पाणीपुरी खूप आवडते आम्हाला दोघा तिघांना पण, दादूला, प्रज्ञाला आणि मला पण. तर चला आपण बघू पाणीपुरी कशी मस्त आहे, चांगली आहे का नाही. तर आम्ही ज्या भैयाकडून आणतो त्याच्याकडूनच पाणीपुरी आणली, कारण त्याच्याकडे पाणीपुरी खूप छान लागते. तर चला आपण बघू आता पोरं काय करतायत. काय चाललंय ग? काय नाही, मी खायला आणलंय. पाणीपुरी खायची का? खायची पाणीपुरी खायची. आता चला बघू आपण घरात गेल्यावर लेकरं काय बोलते. तर बघू शकता तुम्ही, आम्ही पाणीपुरी आणलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये आधी शेव त्यांनी आणि पाणीपुरी पण मी तुम्हाला दाखवते. खरं तर आपली सगळ्यांची फेवरेट पाणीपुरीच आहे, कारण बरेच ठिकाणी कुठं पण गेलं का अगोदर पाणीपुरी पाणीपुरी. काही जण गोलगप्पे पण म्हणतात, आम्ही पाणीपुरी बोलतो. तुम्हाला दाखवते मी पाणीपुरी. हे बघा, किती पाणीपुरी आणली बघा. तर चला पटापट देते पोरांना खायला आणि त्यांना विचारते पाणीपुरी मस्त कशी आहे. आपण दादूला विचारू, दादू पाणीपुरी खायची आहे का? ए दादू, इकडं बघ, पाणीपुरी खायची का तुला? खायची? तो पहिल्यापासूनच आपल्या व्हिडिओमध्ये कधी येत पण नाही आणि बोलत पण नाही, लाजतच राहते ते. चला आपण बघू आता पाणीपुरी प्रज्ञा देते सगळ्यांना. बघू शकता, हे इथं आहे रगडा, इथं आहेत पुऱ्या आणि इथं आहे गोड पाणी, तिखट पाणी. इथं आहे प्रज्ञा. ए दे लवकर लवकर, किती वेळ लाव तर तुला घे.
तर बघू शकता इकडं प्रज्ञा, अर्चना आणि दादू हे सगळे पाणीपुरी खात आहेत. बघा, यांनी सगळ्यांनी आणलेल्या आहेत पाणीपुऱ्या. हे बघा, इकडं आणल्यात पाणीपुऱ्या. पाणीपुरी कोणाकोणाला आवडते कमेंट करून सगळ्यांना नक्की सांगा. इथं खूप छान पाणीपुरी भेटत असते. हा रगडा आहे, गरमागरम रगडा आहे आणि ह्या पाणीपुऱ्या सगळ्या आहेत. भरपूर अशा पाणीपुऱ्या आणलेल्या आहेत आम्ही बाहेरून, अर्चनाने घेऊन आलेले आहे. तर बघू शकता, रगडाच आहे. <laughs> तर किती पाणीपुरी आणल्या असते याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकताय. भरपूर अशा आणलेल्या होत्या, 5 का 6 प्लेट अशा पाणीपुरी आपण आणलेल्या आहेत. आणि हे बघा, हे सगळे खात आहेत. मला जास्त आवडत नाही म्हणून मी काही जास्त खात नाही. कशी आहे पाणीपुरी? आधी खाऊ द्या. तर छान आहेत पाणीपुऱ्या. पाणीपुऱ्या तुम्हाला कोणाकोणाला आवडतात?
नंबर पाणीपुरी आहे. आमच्या इकडं जवळच आहे तो भैया, त्याच्या इथली पाणीपुरी एकदम छान आणि एकदम टेस्टी आहे. तर आम्ही तिथूनच पाणीपुरी आणलेली आहे. तुम्हाला कोणाकोणाला पाणीपुरी आवडते नक्कीच कमेंट करून सांगा. आता आम्ही खातो पटकन, गरम गरम आहे.